हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dr Aru's Healthy lifestyle.
आणि आजची स्पेशल रेसिपी आहे तांदूळ आणि डाळीपासून बनवलेले अप्पे.
संडेला आपण सगळेच काही ना काहीतरी वेगळा ब्रेकफास्ट बनवतो. आजच्या ब्रेकफास्टमध्ये मी बनवते अप्पे. आता अप्पे जे आहेत ते युजली आपण बनवतो तांदळापासून आणि उडीद डाळीपासून, बरोबर. आजचे जे अप्पे आहेत ते आपण तांदूळ, त्याच्यासोबत आपण घेणार आहोत 4 विविध प्रकारच्या डाळी, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ आणि चणा डाळ. या 4 डाळी घेतल्यामुळे आपले जे अप्पे आहेत ते अजून जास्त प्रोटीनेशियस बनणार आहेत, अजून जास्त हेल्दी बनणार आहेत. तर अप्पे जेव्हा आपण बनवतो त्यावेळी आपण त्याला आंबवतो, त्या पिठाला आपण आंबवतो. आंबवणे किंवा फर्मेंटेशन ह्या प्रोसेसमुळे त्या बॅटरमध्ये चांगल्या बॅक्टेरियाजची निर्मिती होते. हे बॅक्टेरियाज आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमला इम्प्रूव्ह करण्याचं काम करतात, कारण जर आपली डायजेस्टिव्ह सिस्टम हेल्दी असेल तरच आपल्या बाकीच्या सिस्टम हेल्दी फंक्शन करणार आहेत. त्यामुळे आपण आठवड्यातून 1 ते 2 वेळा फर्मेंटेड किंवा आंबवलेलं फूड घेणं फार गरजेचं आहे, कारण यामध्ये प्रोबायोटिक कंटेंट हाय असतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या हेल्दी रेसिपीला. आजच्या अप्प्याच्या रेसिपीमध्ये मी जे प्रमाण वापरणार आहे ते पुढील प्रमाणे. आपण 4 वाटी जर का तांदूळ घेतले तर त्यामध्ये आपण 1-1 वाटी डाळ घ्यायची आहे. म्हणजे आपण 4 डाळी वापरतोय, प्रत्येक डाळ आपण 1-1 वाटी घ्यायची आहे. आणि त्यासोबतच आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत थोडेसे साबू, थोडेसे पोहे आणि मेथीचे दाणे. हे पीठ जर तुम्ही जास्त वेळ आंबवलं तर ते छान असं फुलून येतं आणि त्यामुळे अप्पे छान मऊ लुसलुशीत होतात आणि ते खायला फारच छान लागतात. चला तर मग आजची टेस्टी आणि हेल्दी रेसिपी सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या हेल्दी रेसिपीला.
अप्प्यांचं बॅटर तयार करण्यासाठी लागणारं साहित्य इथे मी घेतलेले आहेत 4 वाटी तांदूळ. इथे आपण घेतलेले 1-1 वाटी डाळीचं प्रमाण, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मसूर डाळ आणि 1 वाटी चणा डाळ. त्यासोबतच आपण इथे घेतलेले आहे पाव वाटी साबुदाणे, जे आपण यामध्ये ॲड करूया, आणि पाव वाटी पोहे. हे सगळं मिश्रण 2 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि धुवून झाल्यानंतर मग आपण यामध्ये ॲड करायचे अर्धा चमचा मेथी दाणे. हे मिश्रण साधारण एक 6 ते 7 तास भिजत ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग याला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि मग हे 12 ते 13 ताससाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 12 ते 13 तासाच्या फर्मेंटेशन नंतर तुम्ही बघू शकताय मिश्रण चांगलं फुलून आलेलं आहे. याचाच अर्थ पीठ चांगलं फुलून आलंय म्हणजेच ते चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये आपण ॲड करणार आहोत सॉटेड व्हेजिटेबल्स.
व्हेजीजमध्ये मी इथे घेतलेले 2 बारीक चिरून घेतलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली परसबी किंवा बीन्स, बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, बारीक चिरून घेतलेलं गाजर आणि अगदी बारीक चिरून घेतलेली मिरची. या सगळ्या व्हेजिटेबलसोबतच आपण घेतलेले आहेत उकडून घेतलेले मक्याचे दाणे. मक्याच्या दाण्यांमुळे आप्याला छान टेस्ट येणार आहे. या सगळ्या व्हेजिटेबल्सना आता आपण थोड्याशा तेलावर परतून घेऊया, जेणेकरून त्या फार कच्च्या राहणार नाहीत. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी ॲड करते बारीक चिरून घेतलेली मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचबरोबर इतर व्हेजिटेबल्स. सगळ्या व्हेजिटेबल्सना आपण आता तेलावर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ॲड करूया बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. भाज्यांना चांगलं परतून घेतल्यानंतर आपण याला बॅटरमध्ये आता ॲड करूया. सगळ्या भाज्या आपण बॅटरमध्ये ॲड करून घेऊया आणि पिठाला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. भाज्या पिठामध्ये ॲड करून झाल्यावर आपण यामध्ये ॲड करूया साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ चवीप्रमाणे. आणि आता आपलं बॅटर रेडी आहे. याला मिक्स करून आपण याचे गरमागरम आप्पे तयार करून घेऊया. मी ऑलरेडी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आप्याच्या तव्यामध्ये सर्वात आधी आपण थोडंसं तूप ग्रीस करून घेणार आहोत. तूप किंवा तेल तुम्ही वापरू शकताय, जेणेकरून आप्पे पॅनला खाली डसणार नाहीत. आता आपण आप्याच्या पॅनला एका लीडने कव्हर करून घेऊया 1-2 मिनिटांसाठी आणि त्यानंतर मग आप्पे परतून घेऊया. सगळे आप्पे आपण एक एक करून परतून घ्यायचेत आणि दोन्ही बाजूंनी चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आप्पे परतून झाल्यानंतर आपण पुन्हा थोडंसं तूप ॲड करूया आणि मग पॅनला लीडने कव्हर करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आप्पे दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण सगळे आप्पे काढून घेऊया आणि गरमागरम सर्व्ह करूया खोबऱ्याच्या चटणीसोबत. हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक असे आप्पे बनवून तयार आहेत. याला सर्व्ह केले खोबऱ्याची चटणी आणि सांबार सोबत. तुम्ही सुद्धा बनवून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.